एक इस साइड पे आओ. यहाँ पे.
तसं जागा उठत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आजच्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करावे.
पुढे या. त्यांना घ्या.
मी सर्वांना विनंती करते.
ओ किरण सर या. मॅडम घ्या. त्यांना घ्या. किरण सरना घ्या. तुमचं स्पॉन्सर हेच की किरण सर.
अतिथींच्या आगमनाने, अतिथींच्या आगमनाने गहिवरले सर्वजण. अतिथींच्या आगमनाने गहिवरले सर्वजण.
फोटो नाही मिळाला.
अतिथींना विनंती, अतिथींना विनंती.
तुमच्या सगळ्यांच्या हातमध्ये कसा घेणार आम्ही काय?
स्वागतम, सुस्वागतम. नक्षत्र महोत्सव 2025 आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आताच या ठिकाणी नक्षत्राच्या अध्यक्षा श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले, त्याचबरोबर आपण ज्या उद्योजिका म्हणून ज्यांना मान दिलेला आहे त्याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि त्याचबरोबर आमच्या नक्षत्राच्या सर्व सदस्या व तुम्ही सर्वजण मान्यवर तुम्ही उपस्थित राहिला, त्याबद्दल प्रथमतः तुमचे मी धन्यवाद मानते. नक्षत्र महोत्सव हा 2006 पासून चालू झाला. नक्षत्र सातारा या संकल्पनेतून श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले यांच्या संकल्पनेतून, देशेतून आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हे नक्षत्र चालू झालं. नक्षत्र हे रोपटं होतं आणि त्याचं वटवृक्ष तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आज झालंय, त्यामुळं आम्ही तुम्हा सर्वांना कधीही विसरू शकणार नाही. राणी साहेबांनी ज्या ज्या कल्पना मांडल्या त्या त्या कल्पना आम्ही सगळ्या नक्षत्राच्या सदस्या या सातत्यानं काम करत राहिलो. त्यांचा आदेश म्हणा, त्यांचं प्रेम म्हणा, हे सातारकरांवर जास्त आहे. त्यामुळं त्यांनी विविध कल्पनेतून महिलांचे बचत गटांना प्राधान्य देणं, महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवणं, दुष्काळ पडला तर तिथे पाण्याच्या टाक्यांपासून देणं, आम्ही आता करोनासारखा होतं तर अन्नधान्य वाटप करणं, अशा विविध उपक्रमातून नक्षत्र सातत्यानं सर्वजणांना साथ देत आलंय. त्यामुळंच आज भरभरून प्रतिसाद नक्षत्राला मिळतो. खऱ्या अर्थानं या नक्षत्राची संकल्पनाच अशी आहे, जिथं कमी तिथं आम्ही, ही संकल्पना आहे. का तर जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट कमी पडते किंवा काही मार्गदर्शनाची गरज असते तेव्हा तेव्हा राणीसाहेबांनी सतत नक्षत्राच्या माध्यमातून काही ना काही लोकांना दिलेलं आहे. आधीच उशीर झालाय, मी वेळ घेत नाही, पण आज आवर्जून मी सांगते की आज जे मान्यवर आपल्याला मिळालेले आहेत, तर राणीसाहेबांची कायम संकल्पना असायची की आपण राजकारणातली माणसं बोलवतो, कधी सिने स्टार बोलवतो नक्षत्राला, पण नक्षत्र ज्यांच्यामुळं उभं आहे त्यांना पण कधी तर आपण मोलाची साथ दिली पाहिजे. आम्हाला आजही आठवतंय, आम्ही जेव्हा तालीम संघावर नक्षत्र चालू होतं करत होतो तेव्हा एक अपंग व्यक्तीने एक आयुर्वेदिक स्टॉल लावला होता, कुंभार होते, मी विसरणार नाही, त्यांच्या हस्ते राणीसाहेबांनी पहिला उद्घाटन घेतलं. आज तर खऱ्या अर्थानं सौ चारुलता चंद्रकांत कुलकर्णी यांनी चैतन्य केटर्स आणि फूड प्रोडक्ट हा महिला बचत गटातून व्यवसाय चालू केला आणि अनेक व्यवसायाच्या माध्यमातून महिला बचत गटांना मार्गदर्शन केले. अशी ही आजची उद्घाटनास व्यक्ती लाभली. अरिहंत फ्रूट प्रोडक्ट्स, ज्यांचे खाकरे सगळ्या सातारकरांना प्रसिद्ध आहे, अशा आपल्या सौ सुनीता लक्ष्मीकांत लुनावत याही इथं उद्घाटनासाठी लाभल्या आणि त्यांनी सुद्धा आज सातारकरांना आणि आम्ही काय वेगळं करून दाखवतो आणि महिला म्हणून न डगमगता विविध उद्योजिकांना साथ देऊन महिला गोळा करून त्यांनी खाकऱ्याचा व्यवसाय चालू करा. श्रीमती सौ शालिनीताई फल्ले यांनी प्रेरणा हर्बल कॉस्मेटिक याच्या माध्यमातून कराडमध्ये जरी असल्या तरी त्या नक्षत्राला नेहमी सहभागी राहायच्या, स्टॉल असायचा आणि आज मोठ्या प्रमाणात त्यांनी ही व्यवस्था केलेली आहे. कॉस्मेटिकचा चांगला प्रोडक्ट त्यांनी सातारकरांनाच काय पण सगळ्या महाराष्ट्रालाही त्यांनी प्रोडक्ट दिलेला आहे. हे सांगताना आनंद वाटतोय काय, तर आम्ही काय जे करतोय ते आम्हाला समाधान मिळतंय. केवळ ह्या लोक, ह्या महिला मोठ्या उद्योजिका होत आहेत याचा आनंद आम्हाला सगळ्यांना जास्त आहे. या कार्यक्रमात छोटासा सत्कार सातारची कन्या आणि आमचे सहकारी जयप्रकाश इंगळे यांची कन्या, जिला ह्याच्यामधून योगामधून डॉक्टरेट पदवी मिळाली आणि तिनं 12 वेगवेगळे योगाचे आसन करून विश्वविक्रम प्रस्थापित केला, तिचाही छोटासा आपण नक्षत्रातर्फे सत्कार करणार आहे. हे सांगताना एवढंच सांगते की खूप काही वेळ घेत नाही. नक्षत्र नेहमी तुमच्या सर्वांसाठी आहे आणि स्टॉलधारकांना सुद्धा मी विनंती करते, तुम्ही नक्षत्राला इतकी वर्ष स्टॉल लावता, वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे प्रोडक्ट तुम्ही आणता, म्हणून सातारकरांना नक्षत्राला भेट द्यायला आवडतं. आणि आवर्जून अजून सांगते की तुम्ही छान छान गोष्टी या सातारकरांना द्यायला आणा, अजून सातारकर तुम्हाला या निमित्तानं भरभरून प्रतिसाद देतील, एवढंच सांगते. आणि राणीसाहेब श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले या सातत्यानं आपल्या सर्वांच्या पाठीशी आहेत.
वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र आणि गोल्ड मेडल जान्हवी यांना प्राप्त झाले आहे. या बुकमध्ये वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एकाच वेळी 12 विश्वविक्रम प्रस्थापित करणाऱ्या सातारा येथील जान्हवी इंगळे या पहिल्या युवती आहेत. अशा या सातारच्या कन्येचे या ठिकाणी मी माननीय सौ राणी साहेब यांना विनंती करते की त्यांनी स्वागत करावे.
धन्यवाद राणी साहेब. यानंतर मी माननीय डॉक्टर जान्हवी इंगळे यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्ते आपल्या सर्वांना. सर्वात प्रथम आधी राणीसाहेब श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले, त्याचबरोबर आपले खासदार साहेब श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि मासाहेब श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले या सर्वांचे मला लहानपणापासून आशीर्वाद सोबतच आहेतच. आणि आज खूप छान वाटतंय की मी सातारा जिल्ह्यामधून पहिली योगा वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर आहे. खूप खडतर असा प्रवास होता माझा की सर्वसामान्य कुटुंबातून येऊन हा मी प्रवास सुरू केला. जान्हवी योगशाला माझी योगशाला आहे आणि मला खूप छान वाटतं की पहिला ज्यावेळेस माझा वर्ल्ड रेकॉर्ड मी केला 5 तास 1 मिनिट 17 सेकंद सुप्तबद्ध कोणासन, आणि त्यावेळेस पण महाराज साहेबांनी माझं कौतुक केलं होतं. त्यानंतर दुसरा विश्वविक्रम 8 तास 13 मिनिटं 21 सेकंद सुप्तबद्ध कोणासन, त्या सिद्धासन आणि सुप्तबद्ध कोणासन हे दोन वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यानंतर तिसरा 1 तास 19 मिनिटं 34 सेकंदामध्ये 10,000 तिथली क्रिया केली. आणि नुकताच Amazing Olympia Canada Book of World Record या रेकॉर्डमध्ये मी एकाच वेळी 12 वेगवेगळ्या आसनांमध्ये स्थिर राहून हा माझा 12 विश्वविक्रमांचा जो आहे तो नवीन विश्वविक्रम जो आहे तो केलेला आहे. आणि मला सांगायला आनंद होतोय की आपल्या सातारा जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून आणि या भारतातून Amazing Olympia Canada Book of रेकॉर्डचे जगातलं नंबर 1चं बुक आहे आणि त्यामध्ये मी हे वर्ल्ड रेकॉर्ड करू शकले, त्यामुळे खूप छान वाटते. आणि आज मला राणीसाहेबांनी, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष स्मिताताई, त्याचबरोबर सुजाताताई आणि ही नक्षत्राची टीम या सगळ्यांनी मला एक घरचा सन्मान असल्यासारखं माझं कौतुक केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. Thank you so much.
धन्यवाद.
स्टेजवर बसलेले मान्यवर आणि समोर बसलेले मान्यवर, सर्वांना नमस्कार. मला असं वाटतंय, एक कहावत है ना कि गुरु बिना ज्ञान नहीं. तो ऐसे जैसे अभी मैं कुंभ जाके आई आणि कुंभमध्ये मला असं वाटत होतं की सबको लगता है ना कि गुरु मिलेगा तो कितना अच्छा होगा, लगता है कि नहीं? कि कितना अपना जो स्पिरिचुअल जर्नी होती है, जो अपना वो देखने के लिए, वैसे स्कूल में अपने को हमेशा अपने शिक्षक अपने गुरु होते हैं, तो वो एक अलग फेज होता है. फिर लाइफ में आगे बढ़ने के लिए एक आध्यात्मिक उसमें आगे बढ़ने के लिए अपन गुरु ढूंढते हैं, लेकिन अपने लाइफ में आगे बढ़ने के लिए गुरु ढूंढते हैं और अपने को मालूम नहीं कि अपने आंखों के नाक के नीचे इतने सारे गुरु बैठे हैं अपने को सिखाने के लिए, पर जो अपने सामने होते, अपने बाजू में होते हैं, उनको अपन ज़्यादा नहीं मान देते, लेकिन अपन दूर दूर ढूंढते हैं. लेकिन अपनी आंखों के खाली अगर अपन अपने माँ को देखें ये अपने आसपास पड़ोसियों को देखें, अपने खुद के घर में जो अपने लिए काम कर रहे हैं उनको देखें, कैसे दिन रात एक करके काम कर रहे हैं। और वैसे ही नक्षत्र में हमने देखा है सालों साल कि कैसे शुरुआत करी थी और कहाँ से कहाँ लोग पहुँचे हैं, सिर्फ अपने पैशन, डेडिकेशन, हार्ड वर्क से। तो गुरु तो हर जगह दिख रहे हैं। तो कुंभ में जाके भी मुझे ऐसे लगा कि गुरु यहीं पे आसपास इतने ज़्यादा हैं, नहीं तो अपन गुरु उधर उधर देखते हैं कि टिपिकल जो गुरु दिखते हैं ना, कि टिपिकल गुरु कि ये ऐसे गुरु ऐसे दिखने चाहिए, भगवे कपड़े पहनने चाहिए, ऐसा होना चाहिए गुरु। लेकिन अपने आसपास हर जगह अपने को गुरु दिखाई देते हैं। और उसके लिए मुझे लगता है कि अपने को सिर्फ अपना देखने का नज़रिया बदलना पड़ता है। और नक्षत्र मेरे लिए एक बहुत बड़ा गुरु रहा है। ये ऐसा एक लर्निंग सेंटर रहा है, ऐसे लोग मिले हैं, ऐसे जिनकी वजह से मतलब उनका देख के मैं बहुत कुछ सीख रही हूँ। ऐसे नहीं कि मैंने कुछ किया है, मुझे लगता है इसका लाभ सबसे ज़्यादा मुझे मिला है, जो दुआएं हैं, आशीर्वाद है और जो सीखने को मिला है नक्षत्र से, और जो साथ में मेरे साथ में जो सब काम किए हैं, मेरे साथ में नहीं, मैंने इनके साथ किया है, इसलिए कि ज़्यादा काम इन्होंने ही किया है और इतना काम किया है इतने प्यार से, लगन से, इतने सालों से कि मेरे गुरु यहाँ पे भी इतने सारे बैठे हैं। तो मुझे ऐसे लगता है कि आसपास में हम सोच समझ के कि अगले नक्षत्र में या नक्षत्र के अगले मतलब कि भाग में मैं क्या करना चाहती हूँ, ये मेरा सोच अभी निर्माण हो रहा है कि नक्षत्र आगे जाके क्या करना चाहता है। और कुछ मेरे मन में भी सोच है, मैं चाहती हूँ कि आप सबके, इसलिए कि आप सब गुरु हो मेरे, तो आप सबके मन में क्या है वो बताइए मुझे, आगे एक बढ़ावा दीजिए एक कि क्या और क्या कर सकते हैं आप सबके लिए, इससे कि मैं अपने आप सोच के बोल सकती हूँ अच्छा ये करना चाहिए, ये करना चाहिए, लेकिन लोगों से जो आएगा मुझे लगता है वो ज़्यादा महत्व रहेगा। और मैं आप सबका एक मीटिंग रखेंगे जैसे पहले रखते थे कि आइडियाज़ लेने के कि आगे और क्या अपन कर सकते हैं लोगों के अच्छे के लिए, महिलाओं की आर्थिक स्थिति के लिए हमने बहुत काम किया है और करना भी चाहते हैं। इसलिए कि क्या होता है, जब आर्थिक स्थिति महिला के हाथ में होती है तो पूरे परिवार का अच्छा होता है, तो वो तो बहुत ज़रूरी है, वो बेस लेवल है।
कि महिलाओं के हाथ में पैसा होना चाहिए और उनके अंदर कंट्रोल होना चाहिए और ये ज़रूरी है, इसलिए कि वो इधर उधर नहीं खर्च करते, वो सही जगह पे जाता है पैसा। तो वो तो एक है ही भाग जिसके ऊपर हमेशा नक्षत्र ने काम किया है और करते आएंगे। और दूसरी बात, मार्गदर्शन तुमने बोला, तो मैं एक दो चीज़ ऐसी जो मुझे लगा मेरे बारे में कि अपन कुछ अच्छा करने जाते हैं तो टोकने को बहुत लोग होते हैं, पर जब अपना अच्छा हो जाता है तब बोलते हैं, हाँ देखो कितना अच्छा किया। लेकिन बीच में वो जो पीढ़ी होती है कि बहुत ऊपर पहुंचे और शुरुआत करी, उसके बीच में अगर किसी ने आपको कभी कुछ ऐसे कमी किया या आपके कुछ बोला जिसकी वजह से आपका दिल दुखा, आप उसको दिल में ना लें और उसको एक प्रेरणा लेके और आगे बढ़ने का सोचें। इसलिए कि ऐसे कोई अच्छा बोलता है तो अपन भूल जाते हैं, अरे आप कितने अच्छे लग रहे थे, आप कितना अच्छा बोल रहे थे, आप अपन हाँ हाँ करके भूल जाते हैं। पर कोई बुरा बोलता है तो अपने को याद रहता है कि नहीं? हाँ, इंसल्ट हमेशा याद रहती है। अच्छा ऐसे ही सुन के हाँ ठीक है, आगे चले जाते हैं। तो वो इंसल्ट बुरा ना लेके अपन उससे क्या सीख सकते हैं और उससे एक्चुअली वो अपने, मैं इसे कि जैसे मैं हिंदी में बात करती हूँ, हाँ, आणि लोकांना काय वाटतं की आता ते साताराचे राणी आहेत, त्यांना मराठी यायला पाहिजे ना। हाँ, तो कमी निकालने को कोई भी निकालेगा कमी, पर मुझे क्या लगता है, और उदयन राजे ने मुझे हमेशा साथ दिया है, उन्होंने बोला नहीं नको, तुम मत बोलो, हिंदी में बोलो, इसलिए कि तुम मन से बोलते हो ना, तुम जो अपनी मातृभाषा होती है, जो माँ से सीखी हुई भाषा, वो मन से आती है। और अगर रियाज करके आओ तो फिर अलग बात है। जो आपको मन से बोलना है, आप मन से बोलो। तो वैसे रोकने को, टोकने को बहुत लोग मिलेंगे, बोलेंगे अरे ये क्या, इनको मराठी क्यों नहीं आती, ये हिंदी में क्यों बोल रहे हैं। तो वैसे आप सबके बीच में भी बहुत लोग ऐसे आए होंगे ना, जो बोलते होंगे ये क्या कर रहे हैं, ऐसे क्या।